नमस्कार, S Prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सांगली जिल्ह्यातील आटपाडीमध्ये एक धक्कादायक घटना समोर आली. या घटनेत तीन अल्पवयीन मुलींना तिघांनी फूस लावून पळवून नेलं आणि त्यांना लॉजवर नेत बलात्कार केला. या घटनेनंतर पोलिसांनी तिघांनाही अटक केली आणि लॉजवर देखील कारवाई केली आहे. मात्र या घटनेला जबाबदार कोण हे पाहणं देखील गरजेचं आहे. गावातील चार तरुण गेल्या अनेक दिवसापासून पीडित मुलीचा पाठलाग करत होते. गावातील या तरुणांनी अल्पवयीन मुलींना फूस लावून फिरायला जायचं असल्याचं सांगितलं. त्यानंतर आरोपी या मुलींना घेऊन गावाच्या बाहेर असलेल्या कवठोळी रस्त्यावरील तृप्ती लॉजवर घेऊन गेले आणि इथं त्या आरोपींनी अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींनी इंस्टाग्रामवर तरुणींशी ओळख वाढवली. त्यानंतर त्यांना फिरायला जाण्याच्या बहाण्यानं भेटायला बोलावलं. आटपाडी इथल्या कल्लेश्वर मंदिराजवळ त्यांना बोलावून घेण्यात आलं आणि तिथून त्यांना कवठळी गावाच्या जवळ असलेल्या तृप्ती लॉजवर नेऊन बलात्कार करण्यात आला. घडलेला प्रसंग पीडित मुलींनी आपल्या कुटुंबियांना सांगितला. त्यानंतर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. तक्रारीच्या आधारे पोलिसांनी आटपाडीतल्या बनपुरी गावातील पांडुरंग यमगर, सुभाष यमगर आणि शेंडगेवाडीतील किरण शेंडगे या तिघांविरोधात बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला. तर तृप्ती लॉजचा व्यवस्थापक रिंकू यादव याला देखील अटक करण्यात आली. चारही आरोपींना न्यायालयात हजर केल्यानंतर सहा तारखेपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली. अशा वाईट घटनांमुळे समाज मनाला दुःख होतं, परंतु या घटना घडल्यानंतर कारवाईसाठी मागं लागणं आणि अशा घटना घडूच नये यासाठी दक्षता घेणं ही काळाची गरज आहे.